गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आणि आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय, जस्ट आत्ता सूर्य उगवतोय. सकाळच्या 7:30 वाजलेत. मी 6 वाजता घरातून निघालेलो आणि 1.5 तासामध्ये आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की हा गोरखगड आहे, जो आता एकदम सुंदर असं दृश्य दिसतंय गोरखगडाचं. आणि त्याच्या पायथ्याशी म्हणजेच मी सध्या दहेरी गावामध्ये. पण आज आपलं टार्गेट गोरखगड नाही आहे, कारण गोरखगडावर लास्ट टाईम जाऊन आलेलो आहे. तर आज आपण जाणार आहे सिद्धगडावर. मी सध्या भीमाशंकर अभयारण्यामध्ये आहे. आपण माझ्या आजूबाजूला बघू शकता, खूपच दाट असं जंगल आहे आणि जिथे मी फक्त एकटाच आहे आणि पक्ष्यांचा आवाज येतो आहे. आणि आपण इथे बघू शकताय, माझ्या पाठीमागे एक बोर्ड लावलेला आहे. असे रस्त्याच्या कडेला जागोजागीच बोर्ड आहे, ज्याच्यावर पक्ष्यांविषयी माहिती दिलेली आहे, प्राण्यांविषयी माहिती दिलेली आहे की इथे कुठल्या प्रकारचे प्राणी तुम्हाला बघायला भेटतात, त्यानुसार कुठल्या प्रकारचे पक्षी इथे बघायला भेटतात, तसेच झाडांविषयी माहिती दिलेली आहे. असे जागोजागीच भरपूर आहेत. आणि त्या बोर्डाच्या पाठीमागे एक डोंगर दिसत असेल, तो आहे सिद्धगड, ज्याच्यावर आज आपल्याला जायचं आहे. तर दिसायला तर खूप उंच दिसतोय, कठीण दिसतोय. बघूया, ट्रेक चालू करूया, गेल्यावरच कळेल किती कठीण आहे किती नाही ते. मित्रांनो, इथे असे जागोजागी बोर्ड लावलेले आहेत, त्याच्यावर इतके सुंदर पक्षी आणि प्राण्यांचे चित्र दिलेत ना की अशी विश करत होतो की आज हे सगळे प्राणी किंवा पक्षी बघायला भेटायला पाहिजे. पण आपण इथे बघू शकताय, इथे लिहिलेलं आहे की इथे तुम्हाला बिबट्या पण बघायला मिळू शकतोय. त्याच्यामुळे हा प्लॅन कॅन्सल. भले कुठले बघायला नाही भेटले तरी चालेल, बिबट्या ना भेटू. तर चला, काळजीपूर्वक पुढचा ट्रेक कंप्लीट करूया. Let's go. Finally मित्रांनो, आपण बोरवाडी या गावामध्ये पोहोचलेलो आहे. आपण रस्ता चुकलेलो होतो, बाईक घेऊन मी भरपूर पुढे गेलो होतो, पण पुढे रस्ता बंद असल्या कारणाने रिटर्न आलो. आणि ते गावामध्ये विचारलं की गडावर जाण्याचा रस्ता कुठून आहे, तेव्हा त्याने सांगितलं की गावच्या साईडनेच इथे वाट आहे. हा इकडे बघू शकता, इथे रस्ता आहे, रस्त्याच्या कडेलाच इथे वाट आहे. आपण मार्किंग म्हणून हे लाईटचे पोल बघू शकताय, लाईन गेले पूर्ण. तर याच्यानुसारच आपण पुढे जाऊया. आपण जो रस्ता मगाशी पकडला, जो गावातून पायवाट निघत होते, तो एकदम बरोबर आहे, कारण इथे बघू शकता आपण लिहिलेले आहे सिद्धगड किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग समोर आहे. याचा अर्थ आपण बरोबर रस्त्यावर आहे. तर चला पुढे ट्रेक असाच कंटिन्यू करूया.
हा बोरवाडी गाव आहे आणि जसं आपण अर्ध्या तासाची ट्रेक चालत गडाच्या वरती चढतोय त्यावेळेस आपल्याला गडावर असलेल्या पहिल्या पायऱ्या बघायला भेटतात, ज्या खडकाला खोदून बनवलेल्या आहेत आपण बघू शकता. आणि वरती जाऊन ते किती छोट्या झाल्या ते बघा, आपण बघू शकता. फक्त एक पाय बसतो तिथे, एवढीच पायरी, तो पण सरळ पाय नाही, पाय असा क्रॉस ठेवून बसवावं लागते. आणि वरती बघू शकता आपण किती छोट्याले होत गेलेत. आणि खाली बघू शकता एकदम दरे, त्यामुळे थोडं रिस्की आहे म्हणून थोडं सांभाळून चढा. आपण बघू शकता इथे किती छोट्याले पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे चढायला थोडा त्रास होतोय, पण सांभाळून या, कारण जर तुमचा पाय सटकला डायरेक्ट खाली जाईल. सिद्धगडावर चढायला जर तुम्ही बोरिवली गावामधून आले तर 2 टप्पे लागतात चढायला. त्यातून आत्ताशी एक टप्पा चढायला आपल्याला 1 तास लागलेला आहे. आणि आपण बघू शकता एक डोंगर चढून इथे सपाट जागा लागलेली आहे, ते माळ आहे. आणि हा वरती बघू शकता हा आहे सिद्धगड आणि म्हणजेच हा दुसरा टप्पा, म्हणजे की इथे एक टप्पा पार करायला आपल्याला 1 तास लागला, अजून बहुतेक 1 तास लागेल हा डोंगर चढायला. बघूया आता तिथे स्थानिक काय भेटले होते, ते बोलतात पुढे गाव आहे एक, तिथून रस्ता आहे. तर चला बघूया गावामध्ये जाऊन रस्ता कुठून वरती चढायला ते किती वेळ लागते बघूया. पहिले आपण हा 15 मिनिटाचा टप्पा पार करून आपण इथे गावामध्ये पोहोचलेलो आहे. जसं आपण गावामधून बाहेर आलो तिथे एक बोर्ड लावला होता सिद्धगडात जाण्याचा मार्ग म्हणून. आणि आपण इथे बघू शकताय वाटेवर इथे बॉटल लावलेले आहे, हे बघा, म्हणजे की हा रस्ता बरोबर आहे ज्याने आपण चाललो आहे. तर चला आता इथे 2 रस्ते गेलेत, एक इकडे गेले एक इकडे, पण तिथे पाटी लिहून आहे. एक मिनटं, हा बघा इथे पण लिहिलेलं आहे किल्ल्याकडे, म्हणजे की आपण बरोबर मार्गाने चाललेलो आहे.
रस्ता चुकलो की काय बघूया. रस्ता तिकड नाही, शॉर्टकटच्या नादामध्ये एकदम खऱ्या ठिकाणी येऊन पोहोचले. एक गोष्ट चांगली आहे, इथे झाडाला वेल आहे जी सरळ खाली गेले, त्याला धरून चढायला सोपं होते. वेल पण भक्कम आहे, म्हणजे याला धरून तुम्ही चढू शकता. मी त्यालाच पकडून चढलो आहे, तुम्ही पण चढू शकता. इकडून बाहेरून कसा रस्ता आहे बघू. फायनल आपल्याला रस्ता मिळालेला आहे. रस्ता सरळ दरीतून चालला आहे खाली आणि सरळ वरती चालला आहे. आणि आपण शॉर्टकटच्या नादामध्ये एवढ्या दाट जंगलातून वरती आलो आहे जिथे काहीच वाट नव्हते. त्यामुळे तुम्ही असं काही करू नका, जिथून वाट दिसेल तिथून जा. आता बघूया पुढे झाले तर घर भरपूर आहे, पुढे कसं जायचं काहीतरी करावंच लागेल. सांभाळून या. अशा वेळेस सटकला तर आजूबाजूला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे ट्रेकिंग करताना थोडी काळजी घेऊन ट्रेकिंग करत जा. किल्ले जसं आपण वरती चढतोय, इथे एक बोर्ड लावला आहे, किल्ले सिद्धगड गुहा. बघूया जाऊन किती मोठी गुफा आहे ते. आपण गुफेचा दरवाजा बघू शकता, पूर्ण खडकाला खोदून आतमध्ये बनवलेले आहे. चला, आणि चढायला पण एकदम मस्त त्याच्यावर पायऱ्या आहे. गुहेचा दरवाजा आपण बघू शकताय, एकदम छोटासा आहे. बघूया पुढे जाऊन. ते चढायला पण थोडं कठीण आहे, पण आपण प्रयत्न करूया, एवढं पण नाही आहे. आणि ही आहे गुफा. चला आतमध्ये जाऊया. ओह, हे आतमधून गुफा आहे आणि आवाज कसा घुमतोय ते बघा. इथे लाकडं पण भरपूर जमा करून ठेवलेत, कोणी माहीत नाही, पण भरपूर लाकडं आहेत इथं. इथे गुफेचं नेमकं कारण काय असेल माहीत नाही, पण बसायला वगैरे छान जागा इथे. आणि खाली एक कोबा आहे, म्हणजे तो आताशीच केला असेल, ट्रेकर्स येतात म्हणून. गुफेचं वरचं कन्स्ट्रक्शन बघा, एकदम प्लेन आहे, जसं मशीने करतात तसं एकदम छिन्नी हातोड्याने एकदम प्लेन केलेलं आहे कन्स्ट्रक्शन. बघू शकता इथे दरवाजाजवळच एक त्रिकोण आकाराचं आहे, जिथे अगोदरच्या काळामध्ये दिवा ठेवत असत, कारण वरती काळा पण झालेला आहे, दिवा ठेवल्याचा उपयोग होत असेल. पण इथे कोपऱ्याला पण एक आहे जिथे दिवा ठेवत असेल. बस सगळ्या गुफेमध्ये यावं दोन ठिकाणी दिसतात, एक तिकडे एक तिकडे, जिथे दिवा ठेवत असेल जेणेकरून गुफेमध्ये उजेड होईल. चला तर पुढे जाऊया आता. जसं आपण गुफेतून बाहेर आलो, थोड्या वरती येताच आपण इथं बघू शकताय पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला. अगोदरच्या काळामध्ये असल्या प्रकारच्या पायऱ्या यूज होत होत्या, ज्या पूर्ण खडकाला खोदून बनवलेल्या आहेत. आणि आपल्याला पण तिथूनच जायचं आहे. चला, किती कठीण आहे, कधी कधी थोडं कठीण होतं आहे, तर काही ठिकाणी एकदम सोपं आहे. पण पायऱ्या अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहेत, तिथून तुम्ही गडावर चढू शकताय. आपण बघू शकताय डोंगर चढताना किंवा गड चढताना जसा हा खडकाचा भाग सुरू होते तिथून कंटिन्युअसली अशा खडकामध्ये खोदलेल्या पायऱ्या लागतात आपल्याला. कंटिन्युअसली जे आपल्याला वरती गडावर घेऊन जातात, त्याच्याने चढायला पण थोडं इझी होतं आहे. आणि इथे आपण बघू शकताय बाकीच्या पायऱ्या ते तुटलेल्या आहेत, एकदम छोट्याल्या पायऱ्या राहिलेल्या आहेत, सरळ आलेल्या पायऱ्या. तर पण आपण चढूया, ट्राय करूया आपण. पायऱ्या चढताना मी क्रॉस चढा, जेणेकरून पायऱ्यावरून सटकायचे चान्सेस कमी होतात. आपण बघू शकता कंटिन्युअसली आपल्या खडकाच्या पायऱ्या आहेत.
तिथे खाली गाव आहे जिथून आपण ट्रेक चालू केला दुसऱ्या टप्प्याचा. गड चढायला सोपं आहे पण थकवतोय खूप. आणि वरती आपल्याला एक अजून गुफा दिसते, चला जाऊन बघूया. इथे पण कंटिन्युअसली पायऱ्या आहेत. इथे काय पायऱ्यांचा 1 फूटपर्यंत अंतर गेलेलं आहे. इथे असल्या मोठ्याल्या पायऱ्या चढायला लवकर थकवतात, तरी पण आपण प्रयत्न करूया चढण्याचा. पायऱ्या तुटलेल्या असल्या कारणाने चढणं थोडं कठीण आहे. एक चांगली गोष्ट, गडावर नेटवर्क आहे, कॉल आलाय. इथे आपल्याला गडाचा जो कठीण टप्पा आहे चढायचा तो लागलाय. आपण बघू शकता समोर डायरेक्ट पायऱ्या आल्यात वरून खाली. इथे थोडंसं तुटलेलं आहे, तिथून घसरायचे चान्स खूप आहेत. बघूया, सांभाळून सावकाश चढायचा प्रयत्न करूया. आपण पाठीमागे बघू शकता खोल दरे आहे, रस्ता एकदम छोटासा आहे, त्याच्यामुळे जेव्हा कधी याल तेव्हा सांभाळून या. मित्रांनो, 10 वाजता आपण ट्रेक चालू केला होता आणि फायनली 12:45 वाजला आहे आणि आपण गडाच्या टॉपवर येऊन पोहोचलेलो आहे. आणि जसं आपण गड चढतोय समोरच आपल्याला इथे एक मूर्त्या बघायला भेटतात. इथे नंदीची मूर्ती आहे, इथे पिंडी आहे आणि इथे आपण बघू शकताय एक पाण्याचं टाक आहे ज्याच्यामध्ये पाणी आहे पण खराब झालं आहे, जे आपण प्यायला वापरू शकत नाही आहे. पाण्याचं टाकं आपण बघू शकताय भरपूर मोठं आहे, त्यामध्ये पाणी पण आहे, पण बॅड लक किती आपण वापरू शकत नाही आहे. त्या पाण्याच्या टाक्याला लागूनच इथे दुसरं एक पाण्याचं टाकं आहे आणि इथे बॉटल्स आहेत, म्हणजे कदाचित यातलं पाणी लोक वापरत असतील पिण्यासाठी वगैरे, पण त्यातलं पण पाणी खराब झाले, पूर्ण हिरवं झाले. बाय चान्स आपण बघूया, तोंड वगैरे धुवायला वापरूया नंतर. थोडे पुढे जाऊन बघूया अजून पुढे काय आहे. आहे ते तिसरं टाक आहे पाण्याचं, त्याच्यामधलं पाणी पण सुद्धा लयच हिरवं झालं आहे, खराब दिसतंय. पण एक खासियत आहे की या तिन्ही टाक्यामध्ये आतमध्ये उतरायला जागाच नाही आहे, पाणी घ्यायचं कुठून. बघूया अजून पुढे जाऊन बघूया काय आहे ते. गड चढ तसं आपल्याला तिथे दोन मूर्त्या बघायला भेटल्या आणि तीन पाण्याचे टाके झालेत आणि इथे पण पाण्याचे टाके आहेत, त्याच्यामध्ये पण पाणी आहे. बघूया ते पाणी कसं आहे. इथे सांभाळून या. आणि तो खाली गाव दिसतोय जिथं आपण ट्रेक चालू केलेला, खूप लांब दिसतोय. इथे पण पाणी खराब झालेलं आहे. हा एक टाका आहे, ते तीन, हा चौथा टाका आणि ते दोन टाके एकत्र झालेत. मधली भिंत होती ती तुटलेली आहे. म्हणजे की 3, 4, 5 आणि हा सहावा टाका आहे इथे. त्याच्यामधलं पाणी पण खराब झाले. हे आपण दगड टाकून बघूया. हो, आतमध्ये पाणी पण खराब आहे. म्हणजे तुम्ही गडावर आले तर पाणी नक्की सोबत घेऊन या, कारण गडाच्या वरचं पाणी खराब झालेलं आहे, जे तुम्ही पिण्यासाठी वापरू शकत नाही आहे. चला थोडे अजून पुढे जाऊन बघूया एक्झॅक्टली काय आहे. इथे पुढे काही दिसत तर नाही आहे, पण जाऊन बघूया. कदाचित हा गडाचा व्ह्यू पॉईंट असेल, एक कडालोट टाईप, जाऊन बघूया.
हो हो, आपण इथे बघू शकता ही वाट सरळ त्या टोकाला गेले आणि तिकडे जाणं थोडंसं रिस्की आहे, कारण दोन्ही साईडला खूप खोल दरे आहे आणि मध्ये छोटासा रस्ता आहे आणि एकटा असल्यामुळे रिस्क घेणं बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे पुन्हा कधी आलो तर त्या टोकाला आपण नक्की जाऊ, पण एकटा असल्या कारणाने आपण रिस्क नाही घेणार. चला दुसऱ्या टोकाला जाऊन बघूया तिथे काय बघण्यासारखं. इथे आपण बघू शकता अगोदरच्या काळामध्ये भिंत असावी ते, पण जे कालांतराने आता पूर्ण तुटलेले आहे. हा, आणि हा मेन गेट असावा पूर्ण, तर आपण भिंत त्याची बघू शकता. इथे दगड पण पुढे आलेले आहेत आणि ते होल पण आहे जिथे लाकडं टाकून हे लॉक करत असत. आपण बघू शकता म्हणजे की हा अगोदरच्या काळामध्ये गडाचा मुख्य दरवाजा असेल, पण कालांतराने त्याच्या भिंत पूर्ण तुटलेल्या आहेत. फक्त नॉर्मल साधं कन्स्ट्रक्शन बाकी आहे त्याचं. चला दरवाजातून प्रवेश करून आपण अजून थोडे पुढे जाऊया. इथे पण कसलं तरी कन्स्ट्रक्शन आहे, पण एक्झॅक्टली हे काय असेल हे नाही सांगू शकत. चला थोडे पुढे जाऊन बघूया. कन्स्ट्रक्शन आहे, एक्झॅक्टली काय आहे ते माहीत नाही आहे, कारण आपण जास्त माहिती करून आलेलो नाही आहे. आयत्या टायमाला प्लॅन झाल्याने आलो, पण सुंदर कन्स्ट्रक्शन आहे. ह्या गडावर बघण्यासारखे इतकं काय नाही, त्याच्यामुळे सहजा इकडे कोणी ट्रेकर्स येत नाही आहेत. इथं पण एक भिंत आहे, तिथे पाटी लावलेलं आहे की कसले आहे, पण त्या पाटीवर आता काहीच नाही आहे. कालांतराने ते पण झिजून गेले. आणि ते आपण बघू शकताय गडाचं शेवटचं टोक, एक झेंडा आहे भगवा.
बघू शकता जे आताच्या काळामध्ये लावलेले आहेत. आणि खाली मस्त असं डॅमचं दृश्य दिसतंय. ते एक डॅम आहे, ते गोरखगडाजवळ पण एक डॅम दिसते आणि तिकडे दिसतो तो गोरखगड. आणि इकडे जर ह्या साईडला तुम्हाला दिसत नसेल कारण खूप धोकासारखं आहे, पण तिथे आहे कोथळीगड. ही कोथळीगड आणि इकडे आहे गोरखगड, दोन्हीकडच्या मधील आहे हा सिद्धगड. पण अजून थोड्या कडेला येऊन बघूया. पण बघू शकता एकदम खोल आहे, रिस्की आहे, त्याच्यामुळे आपण जास्त कडेला न जाता लांबूनच व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करूया. हा खाली इथे गाव आहे, गावाचं नाव आपण विचारलं नाही आहे, विचारत राहून गेलो. बस मस्त वाटतं इकडे आल्यावर. अशा प्रकारे मित्रांनो सिद्धगड आपला बघून कंप्लीट झालेला आहे. आता परतीच्या प्रवासाला लागूया. हा जो मेन गेट आहे, चला परतीचा प्रवास चालू करूया. आणि गडावर येणं म्हणजे गडावर चढणं जेवढं सोपं असते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने गड उतरणं कठीण असते. मित्रांनो जसं आपण मगाशी चढलो वरती, खालून जेव्हा वरती आलो आहे तेव्हा आपण सरळ वरती टॉपला गेलो, तर साईडला आपल्याकडून एक पाण्याचं टाकं बघायचं राहिलं होतं. तर चला आता ते पण कवर करूया. त्याच्यामध्ये पण झाडाचा पाला पडून पडून पाणी पूर्ण खराब झालं ते. याच्यामधलं पाणीसुद्धा पिण्याच्या लायकीचं दिसत नाही आहे, पण आतमध्ये स्वच्छ पाणी दिसतंय, जेणेकरून तुम्ही ते हातपाय धुवायला, फ्रेश वगैरे व्हायला घेऊ शकता. गडाच्या पायऱ्या चढताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरळ कधी चढू नका आणि सरळ कधी उतरू पण नका. पायऱ्या चढताना नेहमी तुम्ही क्रॉस उतरत जा, जेणेकरून हात किंवा पाय एक सटकला तरी बाकीचे तीन वर तुम्ही व्यवस्थित राहू शकता. त्याच्यामुळं जेव्हा कधी तुम्ही गडाच्या पायऱ्या चढाल किंवा उतराल, सरळ उतरू नका, तर थोडं तिरकं उतरा, जेणेकरून ते सोपं होऊन जाईल तुम्हाला उतरायला. पण गडाचा काय भाग उतरलो आहे आणि तिथे ते मगाची गुफा आहे जिथे आपण मगाशी गेलो होतो. गुफेच्या जवळच एक पाण्याचं टाकं आहे जे मगाशी आपल्यापासून कवर करायचं राहिलं होतं. हे बघा, त्याच्यामधलं पाणी खराब झालं आहे, आपण ते वापरू शकत नाही आहे कारण हे गवत पाला वगैरे पडला आहे त्याच्यामध्ये. समोर पण एक टाकं दिसतं का, त्याच्यात जाऊन बघूया काय आहे ते.
आपण बघू शकता वाटेपासून थोड्या हाईटवर आहे, त्याच्यामुळे मग असं आपल्याला ते दिसलं नाही. आता वरून येताना आपल्याला ते दिसलं, पण ट्राय करूया त्याच्यामध्ये काय आहे का पाणी वगैरे. हो हो, आपण बघू शकता याच्यामधलं पाणी चांगलं आहे, हातपाय वगैरे धुवायला घेऊ शकताय, पण ते प्यायला वगैरे नाही वापरू शकत कारण ते पण खराब झाले. पण तोंड वगैरे हातपाय धुवायला वापरू शकता, जेणेकरून थोडं थंड वाटेल. पण सध्या आपल्याकडे एवढा टाईम नाही आहे, त्याच्यामुळे चला निघूया. सध्या ह्या टाक्यातला पाण्याचा उपयोग माकडांसाठी पुरेपूर होतो आहे, कारण डोंगरावर खूप माकडे आहेत जे हे पाणी प्यायला येतात इथं. चला आपण पुढे जाऊया. इथे आपण बघू शकताय खडका अजून पण ओले आहेत, पाणी नितपतंय अजून पण, गार पण आहे भरपूर.
अशा प्रकारे 10 वाजता सुरू केलेली सिद्धगडाची ट्रेक आपली 3:30 वाजता पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे, एकदम सुखरूपपणे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या गडावर. तोपर्यंत काळजी घ्या.